आगमन झालं होतं आणि गणपती बाप्पांनी निरोपही घेतलाय. पण सगळ्या तरुणांच्या मनात होतं की महाराज आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. आणि कधी कधी कसं असतं ना, अंतकरणापासून तुम्ही कोणतंही मनात धारण केलं ना तर ती इच्छा पूर्ण करतो भगवंत. फक्त ती अपेक्षा आपली खरी असली पाहिजे आणि अंतकरणापासून असली पाहिजे. आणि ती सेवा करून घेतली ज्यांच्याकडनं, ती म्हणजे आयोजक ओम साई सार्वजनिक मित्र मंडळ. आणि ज्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं ते म्हणजे आपल्या गावाचे श्रीमंती बापू बाबा. बापू बाबांनी मला कॉल केला, मला म्हटलं की बाबा काही करा पण तुम्हाला यावं लागतं. त्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं. कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी मृदुंगाला साथ करतायत आमचे, हो, आपल्या परिसराची श्रीमंतीच म्हणावी लागेल. हो, आमचे बाबा आहेत इकडे, आमचे पेटी मास्तर बाबा आहेत इकडे, आमचे भैया बाबा आहेत, आमचे बाबाजी आहेत, सगळे समाधान बाबा आहेत, आमचे महाराजजी साहेबराव महाराज आहेत, विनेकरी बाबा, हां सगळे गावातली भजनी मंडळी गावातले का पक्का ना? बरं आहे बा. नाही गाव घर नाव उतराय नका, माणूस तो बी दूर आहे. मागणीवाला ना उपाधीला वाप नाही जास्त लोक पैर होत नाही. घर ना बशा का बैल आहे ना, घर ना ते घर ना राहत आहे की नाही? हो. आणि घरनी भजनी मंडळ पाहिजे म्हणजे वांदा नाही. भजनी मंडळ चांगली, आपणच माही राहणार होतो त्या कथा मावते बिचारा. आणि लोक म्हणा कीर्तनले ऐकायला कमी देखायला जास्त येईल राहत. पण इतर कीर्तनकार वेगळा दिसतो बाई, चित्र जरा वेगळं दिसत. पण खरंच ना भजनी मंडळ तुमच्या गावातली चांगली आहे. नाहीतर काही काही गावांमध्ये असे लोक असतात ना, वारकरी संप्रदायातलेच असतात. बापू बाबा तुम्ही लोक मला तारीख देतात, एक नाही बापू बाबांच्या वर्षाला मला दहा तारखा असतील, वर्षाच्या काठी दहा तारखा देतात बापू बाबा. आणि ही मंडळी ना भैया महाराज आणि हे आपल्या गावातले माझ्या वर्षभराच्या कमीत कमी पंधरा ते वीस कीर्तनाला असतात. मला काही काही गोष्टींचा स्वाभिमान सांगावा वाटतो. जर वारकरी संप्रदाय टिकवायचा असेल ना तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना संघटित होणं गरजेचं आहे. पण उलट होतंय, हमें तो अपनोने लुटा गेहरोमे कहा दम था. बरोबर आहे ना? दुसरे नाही महाराज, आमना आमना सांगू बापरे त्याला तारीख देतीन मग का बा मी खून करी करा आप्पा, हा का बा तुला बिगरी चारण तू वावरी की टाका कमी. पण लोके बशी बशी बाकी ना बहिणी आली उजी का रे बरं म्हणा तुम्हाला गावना चांगला आहे बा त्यानं. हा तसंच राहते आता कशी काही गोष्ट त्याला इलाज नाही. आठे जर आवाज नाही तर तथा ना काय बी बिचार असो करा ना काहीतरी.